नमस्कार, माझं नाव आहे समीज गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना खुशखबर खुशखबर खुशखबर, आनंदाची बातमी. होय लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी जे आहे खुशखबरी घेऊन आलेलो आहे. आजची तारीख आहे 25. होय लाडक्या बहिणींनो, बघा आजची तारीख जी आहे ऑगस्ट महिन्याचे पैसे तुम्हाला यायला सुरुवात कधी होणार? खूप साऱ्या लाडक्या बहिणींचा प्रश्न होता. खूप साऱ्या लाडक्या बहिणी आपल्याला कमेंट्स करत होत्या की सर तुम्ही जे आहे नेहमी खरी आणि सत्य माहिती देता, म्हणून सांगा की लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार म्हणून. कारण आपल्या चॅनलवर जे आहे लाडक्या बहिणींचा विश्वास आहे आणि जो विश्वास आपण जे आहे आपल्या सत्य माहिती देण्यावर संपादित केलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खुशखबरी आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय, कारण तुम्हाला 14वा हप्ता जे आहे कधी येणार याची तारीख आलेली आहे. तारीख सुद्धा दाखवतो आणि पुराव्यासहित दाखवत असतो, तुम्हाला माहीतच आहे. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींना सरकारकडून 5 खास गिफ्ट. होय, आणि सर्वात महत्वाची अपडेट आता तुम्हाला देतो. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींना 3000 रुपये जमा होणार आहे. होय लाडक्या बहिणींनो, गणेश जे आहे चतुर्थीच्या मुहूर्तावर तुम्हाला जे आहे टोटल 3000 रुपये देऊ असं जे आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले देवाभाऊ यांनी जे आहे स्पष्ट केलेलं आहे. आणि बघा चेकवर सही झालेली आहे, चेकवर जे आहे सही झालेली आहे आणि 14वा हप्ता जे आहे वितरणाला सुरुवात झालेला आहे, चालू झालेला आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला 14 हप्ता कधी मिळते ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा, सविस्तर बघा. आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देतो. एकदा व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. तर बघा लाडक्या बहिणींनो, चेकवर सही झालेली आहे, पैसे जे आहे तुम्हाला गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर येणार आहे. आणि तुमचा जिल्हा कोणता आहे ते एकदा कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. त्याच्यापेक्षा महत्त्वाचं बघा लाडक्या बहिणींनो, त्याच्यापेक्षा महत्त्वाचं गणेश चतुर्थीला जे पैसे येतील आणि लाडकी बहिणींना सरकारकडून 5 जे आहे खास गिफ्ट देऊ असं सुद्धा जे आहे शासनाने स्पष्ट केलेलं आहे. तर ते 5 गिफ्ट कोणतं आहे जे बघा, संपूर्ण लाडक्या बहिणींना 5 गिफ्ट मिळणार नाही आहे. जे ठराविक लाडक्या बहिणी आहे त्याच लाडक्या बहिणींना 5 गिफ्ट जे आहे सरकार देऊ असं स्पष्ट झालेलं आहे. तर त्यामधले 5 गिफ्ट बघा, गॅस म्हणजे अन्नपूर्णा योजना जी आहे त्यामार्फत गॅस येणार आहे. त्याच्यानंतर जे आहे स्मार्टफोन, होय लाडक्या बहिणींनो, तुम्हाला स्मार्टफोन सुद्धा येणार आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं, तुम्हाला 14वा हप्ता गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींना 3000 रुपये जे आहे येणार आहे असं जे आहे सांगितलेलं आहे. आणि दुसरे गिफ्ट साडी मिळणार आहे. बघा, साडी देऊ, महाराष्ट्र शासनाने स्पष्ट केलेलं आहे की लाडक्या बहिणींना जे आहे साडी मिळणार आहे गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर. आपल्या चॅनलवर नेहमी सत्य माहिती मिळत असते, तुम्हाला माहीतच आहे. आपल्या चॅनलवर जे ऑथेंटिक अपडेट असते तेच देत असतो. तर बघा, चौथे गिफ्ट 30 भांडे, लाडकी बहीण योजना, खुशखबर खुशखबर. चौथे गिफ्ट 30 भांडे योजना. होय, तुम्हाला जे असा संच मिळणार आहे, त्या संचामध्ये बघा काय असेल, ग्लास असेल, त्याच्यानंतर ताट, प्लेट, चम्मच असे जे टोटल 30 वस्तू येणार गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर. लाडक्या बहिणीनं तुम्हाला हे हवे की नाही हवे लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, कारण आपल्या चॅनलवर नेहमी मी सत्य अपडेटच देत असतो. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट आता बघूया. बघा, ज्या लाडक्या बहिणींना जून आणि जुलै महिन्याचे पैसे असे आले नाही त्या लाडक्या बहिणींना जून, जुलै आणि ऑगस्ट, होय लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ जे आहे लक्षपूर्वक बघा. ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नाही म्हणजे जून, जुलै ह्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये येणार आहे. होय, आणि ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहे म्हणजे एक पण हप्ता त्यांचा असा नाही गेला की पैसे आले नाही, तर त्या लाडक्या बहिणींना मात्र 1500 रुपये येणार. आणि गणेश चतुर्थी, होय लाडक्या बहिणींनो, गणेश चतुर्थीच्या निमित्त तुम्हाला जे सरकार पैसे देणं सुरू केलेलं आहे. बघा, 3000 रुपये सरसकट पैसे देऊ असं आपले लाडके मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं बघा, लाडकी बहीण योजना 5 खास गिफ्ट आणि महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली की बुधवारपर्यंत, म्हणजे बुधवारपर्यंत, आजचा सोमवार आहे तर बुधवारपर्यंत बहिणींना मिळणार 2 हप्त्याचे 3000 रुपये गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण त्यांना पण कळायला हवं की 14वा हप्ता, ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता यायला सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे. कारण महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय सांगितलं बघा, सरसकट, सरसकट म्हणजे जितके पण फॉर्म आले तेवढ्या सर्वांना सरसकट खात्यात जमा होणार 1500 प्लस 1500 प्लस 2 असे हप्ते, म्हणजे 1500 1500 3000 रुपये.
बहिणींना जून ऑगस्टचे 3000 लवकर येणार खात्यात. बुधवारपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे. काळजी करू नका, सरसकट पैसे देऊ असं जे स्पष्ट झालेलं आहे. म्हणून जे आहे बुधवारपर्यंत जे आहे लाडक्या बहिणींनो बघा, लाडकी बहिणींच्या खात्यात बुधवारपर्यंत 2 महिन्याचे पैसे येणार. लगेच तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून व्हिडिओ बघत आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर मी लगेच जे आहे तुमची मदत करणार. तर लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल एकदा लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेबद्दल आजपासून जे आहे तुम्हाला रोज एक नवीन व्हिडिओ मिळणार आहे. तर ह्या चॅनलवर जे आहे नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.